आपल्याला वार्डात प्यायला पाणी होतं का? होतं का? टँकर यायचे, टँकरसाठी मारामारी व्हायची, टँकरला पाईप लावायचो, महिला डोक्यावर घागरी घेऊन या ठिकाणून घरोघरी जाऊन घागरीने पाणी भरायच्या. आज गरज आहे का घागरीची? लाईन लावायची गरज आहे का? प्रत्येक घरामध्ये नळ आलेला आहे, प्रत्येक घरामध्ये घरपोच पाणी आज मिळतंय आणि हे पाणी मुबलक आहे, तुम्हाला कमी पडणार नाही. उन्हाळ्यात सुद्धा आज सुधा प्रकल्पाची आपण उंची वाढवत आहोत. या सुधा प्रकल्पाची उंची वाढवल्यामुळे आपल्या भोकर शहराला अधिकचं पाणी मिळणार आहे. शेतीला मिळणारच आहे, पण शेतीबरोबर भोकर शहराला जास्तीचं पाणी सुद्धा, आबादी वाढत चालली आहे, घरं वाढत चालली आहे, वस्ती वाढत चाललेली आहे, पाण्याची गरज वाढत चाललेली आहे. पण भोकरच्या पुढच्या 20 वर्षाचा विचार जर केला तर भोकर शहराला पिण्याच्या पाण्याची कमतरता आज राहिलेली नाही आणि 20 वर्षसुद्धा भोकरला कधी पाणी कमी पडणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटी या ठिकाणी सांगत आहे.